जिल्हा न्यायालयाच्या वतीनं शनिवारी लोक अदालत झाली. या लोक अदालतीला पक्षकारांनी भरभरून प्रतिसाद दिला. लोक अदालतीत दोन हजार एकोणनव्वद प्रलंबित प्रकरणं तर एक हजार चारशे पस्तीस दाखलपूर्व प्रकरणं सामोपचारानं निकालात काढण्यात आली. Kolhapur आतील विधी सेवा प्राधिकरणाच्या पुढाकारातून शनिवारी लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध प्रकरणं सामोपचारानं मिटावीत, पक्षकारांचा वेळ आणि पैसा वाचावा हा या लोक अदालतीमागचा उद्देश आहे. प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती कविता अग्रवाल यांच्या हस्ते लोकन्यायालयाचं उद्घाटन झालं. यावेळी जिल्हा न्यायाधीश Shrimati P F Sayyad, D V Kashyap, S S Tambe, S P Gondhalekar, A S Waikar यांच्यासह न्यायाधीश उपस्थित होते. या न्यायालयात मोटर वाहन अपघाताची ब्याऐंशी प्रकरणं, दिवाणी न्यायालयातील तीनशे तेवीस प्रकरणं निकाली काढण्यात आली. मोटरवाहन अपघात प्रकरणात सहा कोटी चाळीस लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे एक इतकी रक्कम अपघातातील जखमी आणि मृतांच्या नातेवाईकांना भरपाई स्वरूपात देण्यात आली. दत्त साखर कारखाना आणि गुरुदत्त शुगर यांच्यात गेली एकोणीस वर्ष वाद होता. हा वाद शनिवारच्या लोक अदालतीमध्ये सामोपचारानं मिटवण्यात यश आलं. यामध्ये वादीला एकतीस कोटी अकरा लाख पन्नास हजार इतकी रक्कम मंजूर करण्यात आली. याशिवाय कामगार न्यायालय, कौटुंबिक न्यायालयातील अनेक प्रकरणं सामोपचारानं मिटली. लोकन्यायालय यशस्वी करण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव सुधीर इंगळे, दिवाणी न्यायाधीश प्रसाद देशपांडे यांचं सहकार्य मिळालं.